नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता सगळ्यांची उत्सुकता ही EVM मशीनमध्ये बंद झालेली आहे. 23 तारखेला आपल्यासमोर प्रत्यक्ष निकाल येणार आहेत. पण आता या निवडणुकीमध्ये 2-3 वैशिष्ट्ये आहेत. त्यापैकी सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य आहे की मतदानाचा टक्का वाढलेला आहे. म्हणजे सुमारे 66.5% मतदान झालेलं आहे आणि हे मागच्या निवडणुकीपेक्षा नक्कीच जास्त आहे. 6-7% हे मतदान जास्ती आहे. हे मतदान वाढीव मतदान म्हणूयात आपण. एक सर्वसाधारणपणे असं समजलं जातं लोकशाहीमध्ये की वाढलेलं मतदान हे सत्ताधारी पक्षाला धोका असतो, म्हणजे सर्वसाधारण समजलं जातं. मात्र महाराष्ट्रात वेगळी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये 2 सत्ताधारी आहेत. होय, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष आणि आता महायुतीचं सरकार 2.5 वर्ष, बराच गोंधळ आहे. त्यामुळे हे वाढीव मतदान नक्की कोणाच्या पारड्यात पडणार याबाबत उत्सुकता आहे सगळ्यांना. काल ExitPole देखील आले आपल्यासमोर आणि एक्झिट पोलमधून जवळजवळ असंच समजतंय, विविध ExitPole आहेत त्याची जर सरासरी काढली तर असं समजतंय की त्रिशंकू विधानसभा होण्याची शक्यता आहे. त्रिशंकू याचा अर्थ असा, सरळ सरळ अर्थ आहे, त्रिशंकू विधानसभा याचा अर्थ असा आहे की अपक्ष किंवा इतर आदर्श, इतर अन्य पक्ष म्हणूयात आपण, त्यांना महत्त्वाचं स्थान मिळणार आहे आणि ते जवळजवळ 8 ते 12 सीट्स असतील असा अंदाज आहे, प्राथमिक अंदाज आहे हा. अर्थात हे जे पोल आहेत हे सगळे अंदाज असतात, प्रत्यक्ष जनतेच्या मनात काय आहे ते आपल्याला निकाल लागल्यावरच समजेल. पण हे तरी वाटतंय की या निवडणुकीवर प्रभाव हा किंवा किंग मेकर आपण म्हणूयात. मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की किंग मेकर हे BalasahebAmbedkar बनू शकतात, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा. आणि यावेळी वंचित बहुजन आघाडीने बरीच धमाल केलेली आहे. मुख्य म्हणजे तो आरक्षणाचा जो मुद्दा होता, जो OBC आरक्षण बचाव हा मुद्दा जो होता तो बाळासाहेब आंबेडकरांनी उचलून लावला आणि त्याला बरंच यश मिळतंय. पुन्हा एकदा आंबेडकरी समाज, परिवर्तनवादी चळवळी, आदिवासी समाज यांचा पाठिंबा मिळताना दिसतोय PrakashAmbedkar यांना. त्यांची नांदेडची सभा, सोलापूरची सभा अतिशय गाजलेल्या आहेत. नांदेडची सभा तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती, हे आपण सगळ्यांनी बघितलेलंच आहे. आता मुख्य महत्त्वाचं, फॅक्टर कोणता चालणार? वंचित फॅक्टर, जरांगे फॅक्टर, हे दोन सध्या महाराष्ट्रात चर्चेमध्ये असणारे फॅक्टर आहे. तिसरं आहे वोट जिहाद की धर्मयुद्ध. होय, म्हणजे वंचित फॅक्टर की जरांगे फॅक्टर, वोट जिहाद की धर्मयुद्ध, असे प्रश्न आपल्यासमोर उभे आहेत. वाढीव मतदान सांगतंय सत्ता बदल होऊ शकतो, याचा अर्थ महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं म्हटलंय. पण पोल सांगतात की त्रिशंकू पण विधानसभा असू शकते आणि त्यावेळी अपक्ष आणि अन्य पक्षांची मदत घ्यावी लागू शकते. मी जेव्हा सगळ्या विधानसभांचा आढावा घेतला, लोकसभेच्या तुलनेमध्ये मतांचं जेव्हा मी परीक्षण केलं, जेव्हा मतं बघितली सगळ्या प्रकारची, सगळ्या टक्केवारी बघितली मतांची, आणि मलाही हे खात्री वाटायला लागली की वंचित फॅक्टर महाराष्ट्रामध्ये सुमारे 9 जागामध्ये, 9 ठिकाणी वंचितची, 9 जिल्ह्यांमध्ये आपण म्हणूयात वंचितची ताकद आहे. आणि ते 19च्या निवडणुकीमध्ये तुम्हाला समजलेलं आहे. अकोला, बुलढाणा, नांदेड, परभणी, गडचिरोली, लातूर, सोलापूर, सांगली, होय, जवळजवळ या मतदारसंघामध्ये प्रचंड ताकद आहे वंचितची. आणि यावेळी वंचितचे समर्थक हे मोठ्या जोमाने मतदानाला गेले होते. म्हणजे हा वाढीव टक्का नेमका कोणाचा आहे हे आपल्याला निकालानंतरच कळेल. हा अल्पसंख्याक समुदायाचा म्हणजे मुस्लिम समाजाचा वाढीव टक्का आहे का, की धर्मयुद्ध जे देवेंद्र फडणवीसांनी आवाहन केलं होतं की होय हे धर्मयुद्ध आहे, मग हा फडणवीसांच्या समर्थकांचा म्हणूयात किंवा भारतीय जनता पार्टीच्या किंवा हिंदुत्वाच्या समर्थकांचा हा वाढीव टक्का आहे काय? हे जे वाढीव 6-6.5% मतदान हे त्यांचं आहे काय? वंचित पण गृहीत धरा तुम्ही, वंचितचं पण आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचितचे बरेच सदस्य किंवा वंचितचे बरेच समर्थक हे उदासीन राहिले होते किंवा राहुल गांधी यांच्या संविधान बचाव या खोट्या नॅरेटिव्हला फसून त्यांनी आघाडीला मतदान केलं होतं, काँग्रेसला, आघाडीला म्हणण्यापेक्षा मुख्यतः काँग्रेसला मतदान केलं होतं. पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे आणि ती परिस्थिती सगळ्यांच्या लक्षात आलेली आहे. मतदार राजा जागृत झालेला आहे. या निवडणुकीत जे प्रकार घडले काल वोटिंगच्या दरम्यान ते किरकोळ प्रकार आहेत. निवडणूक आयोगाचं अभिनंदन करतो मी की फार मोठे गंभीर असे प्रकार घडलेले नाही आहेत. किरकोळ प्रकार, हाणामारी, आडवाआडवी, EVMच्या बाबतीतला छोटासा प्रकार घडला, काही ठिकाणी EVMमध्ये विलंब झाला, पण ओव्हरऑल आपण जर बघितलं सरासरी तर निवडणूक आयोगाने परिस्थिती चांगली सांभाळलेली आहे.
मी जेव्हा बातम्या बघत होतो त्यावेळा जे अन्य म्हटलेले आहे त्या अन्यमध्ये MIMचं देखील नाव आलं आणि वंचितचं देखील नाव आलं. वंचित बहुजन आघाडी किंवा जे फ्रेंडली लढत असं म्हटलं, बंडखोर प्रत्येक पक्षातून, म्हणजे महाविकास आघाडीकडून पण बंडखोर होते आणि महायुतीकडून देखील बंडखोर होते आणि त्यांची फ्रेंडली लढत होणार आहे असे म्हटले होते. त्यापैकी एक दोन जण निवडून येतील की काय अशी शंका आहे. म्हणजे ही फ्रेंडली लढत बाबतीमध्ये सोलापूरच्या प्रणिती शिंदे काँग्रेसच्या यांनी काल उघड उघड अपक्षाला पाठिंबा दिलेला आहे, म्हणजे काँग्रेसच्याच बंडखोराला पाठिंबा दिलेला आहे, त्याला तिकीट न मिळाल्यामुळे, आणि ठाकरे गटाला तो एक प्रकारचा धक्का मानला जातोय. वंचित बहुजन आघाडीचे वंचित फॅक्टर मी जो म्हटला त्याचे किमान 4 ते 5, होय आत्ताचा माझा अंदाज आहे 4 ते 5 हे जास्त असू शकतं किंवा कमी असू शकतो आकडा, पण 4 ते 5 जर आमदार निवडून आले तर ते देखील परिणामकारक असणार आहे. होय, परिणामकारक असणार. याचं कारण की जी त्रिशंकू अशी विधानसभा कदाचित येईल तर त्यावेळी हे 4 ते 5 आमदार नक्कीच मदत करू शकतील. काही लोकांचा अंदाज वेगळा आहे, 10 ते 12 देखील येऊ शकतात वंचित बहुजन आघाडीचे. आणि जरांगे फॅक्टर हा कितपत चालला हे बघावं लागेल. मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टरची बऱ्यापैकी ताकद आहे, मराठवाड्यामध्ये तो चालू शकतो, पण फार परिणामकारक अशा पद्धतीने तो काम करेल का हा देखील एक प्रश्न आहे जरांगे फॅक्टरचा. जरांगे यांनी हार मानलेली नाहीच आहे, त्यांनी जरी निवडणूक न लढवायचा निर्णय घेतला आणि मतदान हे सदसद्विवेक बुद्धीवर सोडलं किंवा मराठ्यांना त्रास देणाऱ्यांना मतदान करू नका असं म्हटलं असलं तरी देखील ते मतदान झालेलं असणार, हे विशिष्ट समाजाचं मतदान विशिष्ट पक्षांना गेलेलं असणार. वंचित बहुजन आघाडीची ताकद, वंचित फॅक्टर म्हणून आपण मीडियाने जर गृहीत धरला नसेल तर मीडिया आश्चर्यचकित होणार आहे. म्हणजे आश्चर्यचकित 19च्या निवडणुकीत जसं लोक झाले होते त्याचप्रमाणे यावेळी देखील वंचित फॅक्टर्स महत्त्वाचा असणार आहे. कदाचित महाविकास आघाडीच्या मतांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. होय, महाविकास आघाडीच्या मतांवर होणार आहे, काँग्रेसच्या, विशेषतः काँग्रेसच्या सीट्सला धोका येऊ शकतो त्याचा, महाविकास आघाडीच्या सीट्सना धोका येऊ शकतो, किंवा मग वंचितचे उमेदवार हे मोठ्या प्रमाणात निवडून येऊ शकतात. अर्थात हे सगळे अंदाज आहेत, ExitPole देखील अंदाज आहे. माझ्याकडे जी माझ्या सोर्समधून माहिती आली आहे त्या माहितीनुसार मी व्हिडिओ बनवत असतो आणि अंदाज सांगत असतो. तर आता 23 तारखेला नक्की कळेल, वंचित नक्कीच आपली ताकद दाखवून देईल अशी मला खात्री आहे. तुम्ही सगळ्यांनी गॅस सिलेंडरला मतदान केलं असणारच, कारण सगळा वंचितचा बोलबाला सुरूच होता. शेवटच्या सभा तर अतिशय गाजलेल्या आहेत. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. लोकशाहीचा हा उत्सव अतिशय शांतपणे साजरा झाला, किरकोळ घटना वगळता, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे अभिनंदन. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. पण आता प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे, वंचित फॅक्टर, जरांगे फॅक्टर, धर्मयुद्ध की वोट जिहाद? भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.